Hello friends, welcome to my channel. इतिहास हा फक्त शब्दांचा खेळ नसतो, तर तो रक्ताने लिहिला जातो. आणि जर हा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांचा असेल तर तो फक्त रक्तानेच नव्हे, तर असह्य वेदनांनी कोरला गेला आहे. ही गोष्ट ऐकताना तुमचे हृदय तुटेल, डोळ्यात पाणी येईल आणि अंगावर काटाही उभा राहील. सन 1789 साल, फेब्रुवारी महिना. स्वराज्याच्या नशिबात एक काळा दिवस लिहिला गेला. हा दिवस होता छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा. संभाजी महाराजांची पकड. गनिमी काव्याने मुघलांवर सातत्याने हल्ले करणारे संभाजी महाराज अचानक शत्रूच्या तावडीत सापडले. औरंगजेबाने हे यश साजरं केलं, पण त्याच्यासाठी ही लढाई संपलेली नव्हती. तो संभाजी महाराजांना मारू इच्छित नव्हता, तो त्यांचा आत्मा मोडू पाहत होता. औरंगजेबाचा प्रस्ताव, धर्मांतराचे आमिष. संभाजी, जर तू इस्लाम स्वीकारलास तर तुला राजसत्ता आणि वैभव देईल. औरंगजेबाने प्रस्ताव मांडला. संभाजी महाराजांनी त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि फक्त एकच वाक्य उच्चारलं, मी छत्रपती शिवरायांचा पुत्र आहे. मरण पत्करीन, पण धर्मांतरण नाही. 10 दिवसांचा अमानुष छळ सुरू झाला. पहिला दिवस, संभाजी महाराजांना लोखंडी सळाईने डोळ्यांवर गरम चटके दिले, पण त्यांच्या तोंडून एकही किंकाळी निघाली नाही. दुसरा दिवस, त्यांच्या शरीरावर चाबकाचे अमानुष फटके मारले गेले. रक्तांच्या धारांमध्येही त्यांचा अभिमान अढळ होता. तिसरा दिवस, त्यांची नखे उपटण्यात आली. प्रत्येक नखासोबत त्यांच्या वेदना वाढत गेल्या, पण ते अद्याप शांत होते. चौथा दिवस, त्यांचे होठ शिवण्यात आले, जेणेकरून ते हिंदवी स्वराज्याच्या विजयाच्या घोषणा देऊ शकणार नाहीत. पाचवा दिवस, त्यांचे कान कापले गेले, पण त्यांचा निर्धार अजूनही कायम होता. सहावा दिवस, त्यांचे हात कापण्यात आले, पण त्यांचे डोळे अजूनही झळाळत होते. सातवा दिवस, त्यांचे पाय कापले, पण त्यांचा अभिमान अजूनही कायम होता. आठवा दिवस, त्यांच्या शरीराची कातडी सोलण्यात आली, तरीही ते फक्त शिवरायांचे नाव घेण्यात मग्न होते. नववा दिवस, त्यांना उपाशी ठेवण्यात आले, पण त्यांनी औरंगजेबाची दया नाकारली. दहावा दिवस, शेवटचा आणि सर्वात वेदनादायक क्षण. औरंगजेबाच्या आदेशाने त्यांचे डोके धडावेगळे करण्यात आले. त्या दिवशी संपूर्ण स्वराज्य सुन्न झाले. महाराष्ट्राच्या मातीवर रक्त सांडले, पण त्याच रक्ताने मराठ्याच्या रंगामध्ये क्रांती चेतावली. संभाजी महाराज अजरामर झाले. संभाजी महाराज गेले, पण इतिहासात अजरामर झाले. आजही जर एखाद्या मर्द मराठ्याच्या रक्तात शिवरायाचा अभिमान आणि संभाजी महाराजांची शौर्यगाथा असली, तर तो कधीच झुकणार नाही. शेवटचे शब्द. संभाजी महाराज फक्त एक योद्धा नव्हते, ते विचार होते. ते एक विचार होते, एक ज्वाला होती जी आजही मराठ्याच्या मनगटात पेटलेली आहे. जय संभाजी, जय भवानी, जय शिवराय. फ्रेंड्स, संभाजी महाराजांनी आपल्यासाठी खूप काही केलं आहे, तर प्लीज आपणही त्यांच्यासाठी एक वेळेस कमेंट बॉक्समध्ये जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय असं नक्की लिहू शकतो. मला खात्री आहे प्रत्येकजण लिहिणार आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करणार. धन्यवाद.